बळजबरीने बुलडोझर चालवून विकास केला जात असेल तर तो विकास काय कामाचा, असा घणाघात राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार जयंतराव पाटील यांनी विधानसभेत केलाय. सांगली जिल्ह्यातून जाणाऱ्या शक्तीपीठ महामार्गाला विरोध करताना ते विधानसभेत बोलत होते. यावेळी उपमुख्यमंत्र्यांचा देवेंद्र फडणवीस यांचा हा ड्रीम प्रोजेक्ट असे समजत मी उपमुख्यमंत्री महोदयांना कोपरापासून विनंती करतो की त्यांनी आमच्या भागातील लोकांचा थोडा विचार करावा. आमचा डेव्हलपमेंटला विरोध नाही, पण डेव्हलपमेंटच्या नावाखाली लोकांचा हक्क हिरावून घेणे हे लोकशाहीचे लक्षण नाही. लोकांसोबत घेऊन विकास झाला पाहिजे, पण त्यांच्यावर बळजबरीने बुलडोझर चालवून विकास केला जात असेल तर तो विकास काय कामाचा.
अध्यक्ष महोदय, महाराष्ट्रात आता शक्तीपीठ मार्ग ठरलेला आहे. मग सरकारने आग्रह केलेला आहे की हे शक्तीपीठ मार्ग करायचा, 12 जिल्ह्यातून जाणार आहे, 27,000 एकर जमीन ताब्यात घेतली जाणार आहे. नागपूर गोवा महामार्ग आता आमच्या सांगली जिल्ह्यातील शेटफळे, घाटनांद्रे, तिसंगी, डोंगर सोनी, सावळ, सिद्धेवाडी, अंजनी, सावर्डे, गव्हाण, वज्रचोंडे, मनेराजुरी, मतकुटकी, नागाव कवठे, कोल्हापूर, बुधगाव, माधवनगर, कर्नाळे, पद्माळे, सांगलीवाडी आदी 5,000 एकर जमीन लोकांची अध्यक्ष महोदय आमच्या जिल्ह्यातली जाणार आहे. तासगाव, कवठे महांकाळ, आटपाडी हा आता सुजलाम सुफलाम भाग झालेला आहे आणि तिथल्या लोकांनी कष्ट करून आपल्या जमिनी मेहनतीनं तयार केल्या आहेत. आता अध्यक्ष महोदय, त्यांच्याकडे मिरज तालुक्यातल्या गावांना पण महापुराचा धोका आता संभवतो असा जर रस्ता झाला तर, म्हणून लोकांचा विरोध आहे. कोल्हापूर जिल्ह्यात शिरोळ तालुक्यातील लोकांचा विरोध आहे. कृष्णा वारणा नदीचं पाणी पात्राबाहेर त्यामुळे जाऊ शकतं आणि पूर सांगली शहराला देखील पुराचा फटका त्यामुळे जास्त बसू शकतो. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, माझी आपल्याला विनंती आहे की रत्नागिरी नागपूर महामार्गामुळे हे सगळं पाणी अडवलं जाणार आहे किंवा अडकणार आहे आणि त्यामुळे हा महामार्ग रद्द करावा. मला माहिती आहे की देवेंद्र फडणवीस साहेबांचा हा ड्रीम प्रोजेक्ट आहे, पण लोकांच्या ड्रीमचा चकनाचूर करून स्वतःच्या ड्रीम प्रोजेक्टसाठी आग्रह करणं हे थोडंसं कोणत्याही डेव्हलपमेंटला ह्युमन फेस असावा, त्या भागातल्या लोकांचं म्हणणं ऐकून लोकांना मागणी असेल तर जरूर करा, पण लोकांचा या संदर्भात विरोध आहे. मुख्यमंत्री महोदयांच्या मागं खाडेसाहेब बसले आहेत, त्यांचाही मनातून तो विरोध असेल अशी मला खात्री आहे, कारण ह्या भागातनं त्या मिरज तालुक्याचं प्रतिनिधित्व ते करतात. आणि म्हणून अध्यक्ष महोदय, लोकांच्यावर बुलडोजर चालवून विकास होत असेल तर अध्यक्ष महोदय त्या भागातल्या लोकांना हे अपेक्षित नाही आहे. आणि म्हणून आमची अपेक्षा आहे की हा मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं आणि हा प्रकल्प रद्द करावा. एखादा 100 प्रकल्पातला साहेब एखादा प्रकल्प रद्द केला तर त्यानं ते सगळे जे शक्तीपीठ जोडायचे आहेत त्या सगळ्या देवांचा देखील तुम्हाला आशीर्वाद मिळू शकतो.